एक देश एक निवडणूक अशी अतिशय विनोदी घोषणा तयार झाली आता. ज्या महाराष्ट्रासारख्या अतिशय सक्षम प्रशासन असलेल्या राज्यात निवडणूक आयोगाला एकावेळी तांत्रिकदृष्ट्या योग्य पद्धतीने निवडणुका घेता येत नाहीत, तिथं आता आपण गप्पा करतोय की सर्व जग देशभरातल्या निवडणुका एका वेळी घेऊ. अनेक ठिकाणी EVMमध्ये दोष आहेत, बोगस मतदार दिसायला लागलेत, पैसे वाटप सुरू आहे. 2 दिवसात मतदान होणार होतं, तांत्रिक कारणामुळे, कायदेशीर कारणामुळे ते मतदान पुढे ढकलून टाकलंय. अशी 50 एक ठिकाणं आहेत, अनेक नगर परिषद आहेत. निवडणूक आयोगाला ह्या पद्धतीने जर काम करायचं असेल तर जनतेचा निवडणुकीच्या प्रक्रियेवरचा विश्वासच उडेल अशी परिस्थिती आहे. अतिशय गांभीर्याने घ्यायची गोष्ट आहे. आता उच्च न्यायालयाने निकालाची तारीख 30 पासून 21 डिसेंबर केली आहे. मधल्या काळात काय होणार? निवडणुकीची प्रक्रिया ज्या पद्धतीने केली गेली आहे तिच्याबद्दल अनेकांच्या मनात आता शंका निर्माण होत आहेत. हे जे काय तांत्रिक खेळ चालू आहेत, कायदेशीर खेळ चालू आहेत, त्यासाठी मतदारांना आता सक्षम व्हायला लागेल. अनेक उमेदवार आता आपल्या झोपा गमावून बसलेत की त्यांचा रिझल्ट काय लागेल, रिझल्ट लागेल की नाही, उच्च न्यायालय परत काहीतरी वेगळा निकाल देईल का, कारण निवडणूक आयोग वेगळं काहीतरी आता परत भाषा बोलेल का. विनोद म्हणूनच ही निवडणूक घेतली गेली की काय अशी परिस्थिती आहे. आमची मागणी आहे की निवडणूक आयोगाने या सर्व गोष्टींचा विचार करून आगामी महापालिका आणि झेडपीच्या इलेक्शन्स तांत्रिकदृष्ट्या, प्रोफेशनली, व्यावसायिकदृष्ट्या निवडणूक आयोग ज्याच्यासाठी बनवला आहे, जे काम त्यांच्याकडे सोपवलंय त्या दृष्टीने सक्षम पद्धतीने राबवता येत असतील तर राबवाव्या, नाहीतर निवडणूक आयोगाच्या ज्या काही चुका होत आहेत, मतदार यादीत घोळ, तांत्रिक चुका, कायदेशीर चुका, मतदान पुढे ढकलणं, रिझल्ट पुढे ढकलणं, हा खेळ खंडोबा इलेक्शन हा एक खेळ झाला आहे. अशा पद्धतीचं जे चित्र निर्माण झालंय निवडणूक आयोगाने ते थांबवलं पाहिजे तातडीने.